नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते आमने टप्प्याचे बांधकाम पूर्ण झालेले असून सध्या अखेरची कामे सुरू आहेत. ही कामे पूर्ण करून एप्रिल अखेरीस हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्याचे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे नियोजन आहे. सध्या तरी असे नियोजन असताना सुद्धा लोकार्पण होण्यापूर्वीच इगतपुरी ते आमने महामार्गावरून वाहने धावू लागलेली आहेत. यामुळे अपघातांची भीती व्यक्त होत आहे. एम एस आर डी सीच्या सातशे एक किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गातील नागपूर इगतपुरी महामार्ग सध्या वाहतूक सेवेत दाखल आहे. तर इगतपुरी आमने या शेवटच्या शहात्तर किलोमीटर लांबीच्या महामार्गाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. सध्याच्या घडीला अंतिम कामे सुरू असून ही कामे साधारणतः पंधरा वीस दिवसात पूर्ण करून एप्रिल अखेरीस हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्याचं एक नियोजन आहे. परंतु या टप्प्यावर या वाहतूक सेवेत दाखल होण्याआधीच इगतपुरी ते आमने महामार्गावरून पाच बोगद्यातून वाहने धावू लागलेली आहेत. त्या अनुषंगाने या महामार्गाच्या आसपासच्या गावातील वाहन चालकांपासून ते मुंबईतून इतर ठिकाणाहून येणाऱ्या वाहन चालकांकडून सर्रास वापर करण्यात येत आहे. चार चाकी वाहने आणि ट्रकही अनधिकृतपणे महामार्गावरून जात आहेत. रस्ता वाहतुकीसाठी खुला नसताना वाहने धावत असल्याने अपघातांची भीती निर्माण झाली आहे. जर कोणतीही दुर्घटना घडली तर त्यास जबाबदार कोण असा प्रश्नही या निमित्ताने निर्माण झाला आहे. इगतपुरी ते आमने महामार्गावर अनधिकृतपणे वाहने धावत असल्याची माहिती समोर आल्यानंतर सरतेशेवटी आता एम एस आर डी सीला जाग आली आहे आणि त्या अनुषंगाने स्थानिक मंडळीने जबरदस्तीने सुरक्षक सुरक्षा रक्षकांवर अरेरावी करत महामार्गावरून ते लोक प्रवेश प्रवास करत असतात. याची गंभीर दखल घेत महामार्ग पूर्णपणे वाहनांसाठी बंद करण्याचा आदेश मंगळवारी संबंधित अधिकाऱ्यांमार्फत देण्यात आलेला आहे. जर वाहनांविरोधात कारवाई करण्याचे निर्देश आल्या असल्याचे असे सांगण्यात आलेले आहे.
अशा प्रकारे एक छोटीशी माहिती आपल्याला आपली मराठी या यूट्यूब चॅनल मार्फत मिळत आहे. सध्याच्या घडीला एम एस आर डी सीच्या या सातशे एक किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गातील नागपूर इगतपुरी हा वाहतूक सेवेत दाखल झालेला आहे. इगतपुरी ते आमने या शहात्तर किलोमीटरच्या लांबीच्या महामार्गाचे बांधकाम देखील आता पूर्ण झालेले आहे आणि लवकरात लवकर हा महामार्ग लोकांच्या सेवेत हजर असेल अशी आपण एक आशा ठेवूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब वाहिनी. यापूर्वी आपण अनेक व्हिडिओ या समृद्धी महामार्गावरचे अपलोड केलेले आहेत आणि बाईक्सने आपण बराच प्रवास केलेला आहे आणि कित्येकदा आपल्याला आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये पाहू शकता अशी अनधिकृतपणे चालू असलेले वाहने दिसत आहेत. मोठे वाहने तर खूप मोठी गोष्ट आली, आता छोटे वाहने बाईक्स देखील या रस्त्यावरनं जाणे शक्य नाही, कारण टोल नाका येथे सर्व डिवायडर टाकून रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे.